माननीय मुख्यमंत्री यांनी मला काल दूरध्वनीद्वारे कळवले की कल्याण येथील घटनेबाबत आपण सरकारतर्फे काम पाहावे. त्याप्रमाणे <clears throat> त्यांना मी होकार दिलेला आहे. अर्थात कल्याण पोलिसांनी याबाबतीत आरोपपत्र दाखल केल्यानंतरच न्यायालयातील माझं कामकाज सुरू होईल यात शंका नाही. परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की समाजामध्ये अशा वारंवार घटना का घडतात याचं खरं म्हणजे समाज सुधारकांनी आत्मचिंतन आज करणं जरूर आहे. कायदा आपण निर्भयाच्या माध्यमातून कठोर केला, शक्ती मिलचं विधेयक पास केलेलं आहे आणि त्यामुळे अशा खटल्यांना, अशा गुन्ह्यांना ताबडतोब शिक्षा होणं आणि शिक्षा होऊन त्याची संपूर्ण अपील प्रोसेस ही लवकरात लवकर पार पाडणं हे देखील उद्दिष्ट आज आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचं आहे. याला कारण असं आहे की कठोर शिक्षा ही जोपर्यंत गुन्हेगाराला बंदुकीच्या गोळीसारखं अस्त्र वाटत नाही तोपर्यंत त्याला कायद्याची भीती राहत नाही. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की यामधील पोलीस तपास यंत्रणेचा चांगला तपास झाल्यानंतर आम्ही हा खटला लवकर सुरू करू.